नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे शनिवार आणि शनिवारी सकाळी सकाळीच हे पाकातले रव्याचे लाडू करायला घेतलेले. अगदी झिरो नंबरचा जो लहान रवा असतो तो होता. आता मुलांची सकाळची शाळा चालू झाली, मग त्यांना रोज टिफिनसाठी काहीतरी थोडंसं हलकं फुलकं द्यायसाठी म्हटलं, रवा भाजून ठेवलेला होता. मग तिला शिरा जास्त आवडत नाही, मग तिला लाडू आवडतात रव्याचे, तर तिनं म्हणली लाडू बनव, शिरा देण्याऐवजी तीच नेते मी. मग मग सकाळीच आठ वाजता बस येते, तर सात वाजता मी अगोदरच मग रवा भाजलेला असल्यामुळे पटकन पाक केला आणि मग त्याचं लाडू तयार केलं. नंतर आता देवपूजा झाली, तर अगदी छोटं छोटं असं बांधून घेतलेलं. नंतर बाहेरची रांगोळी, उंबऱ्याची पूजा करून घेतली आणि आज घाऱ्या बनवायच्या होत्या. परवा रताळ घेतलेली होती, तर इथं अशी विकायला येते ती बाजारात चाळीस रुपये पन्नास रुपये किलो असतात, पण अशी आलेली त्यांनी काल आलती तर तीस रुपयाला किलो होती. देशी रताळ आणि तीस रुपयाला किलो म्हणजे बऱ्यापैकी ती चांगली होती. पण काल एक काम वाढून ठेवलं, म्हणजे काय झालं की बिना पाण्याची रताळे उकडायची म्हटलं, त्यामुळं कसं रताळे अशी मी तव्यामध्ये उकडतेच बिना पाण्याची, पण ते कापून कट करून थोडी असतात जी की अशी खाण्यासाठी आपण शिजवतो पाणी न टाकता. तव्यामध्ये पण ती अशी भाजली की छान भाजली जातात, म्हणजे बिना पाण्यासुद्धा. तर कुकरमध्ये मी यूट्यूबलाच व्हिडिओ बघितला आणि त्या पद्धतीने केलं, पण रताळं उकडली गेली, पण कुकरचं जो वायसर असतो तो खराब झाला, कारण गॅस माझ्याकडून मोठा राहिला. मला वाटलं म्हणजे पटकन होईल म्हणून मी आज थोडा वेळ कमीच होता, नंतर मोठा केला. तर त्यावेळी झालं असं की फट्टा असा आवाज आला आणि त्यावेळी नाही लक्षात आलं की हा वायसर गेला. मला वाटलं शिट्टी झाली असा आवाज झाला. तर यामध्ये रताळं कट करून टाकली आणि अगदी थोडंसं पाणी टाकलं होतं, जसं मी त्यात बघितलं त्या पद्धतीनेच केलं आणि वरून ओलं कापड टाकलं. पण माझ्याकडून एक चूक झाली की मी गॅस मोठा केला, गॅस बारीकच ठेवायला पाहिजे होता आणि अजून थोडंसं पाणी टाकून गॅस बारीक ठेवलं असतं तर मग काय झालं नसतं. पाणी कमी आणि गॅस मोठा ठेवल्यामुळं कुकरचा वायसर गेला. आता तो बसवून आणायला लागेल नंतर. नंतर दुसऱ्या दिवशी मी बटाटे लावायला घेतले, नंतर कळलं की बटाटे कुकरला शिट्टी का होईना बघते तर सगळी हवा त्यातून जात होती. तर हा बघा गॅस इथं फुल राहिला, फुल म्हणजे इतका पण फुल नव्हता, पण तरी पण झालं तसं, कुकरचं झाकण खराब झालं. तर रताळे उकडायला ठेवले आणि आता इथं गूळ खिसून म्हणजे बारीक चिरून घेतला. आता गुळात घाण असते त्यामुळं थोडंसं पाणी टाकून गूळ पाण्यात वितळवून घेतला की मग गाळून त्यामध्ये घालता येतो. आणि चहासाठी, गुळाचा चहासाठी पण लागतो म्हटल्यानंतर तो बाकीचा राहिलेला आहे तो पण मग त्या खलबत्त्यानंच मी फोडून ठेवला. त्याला काय थोडासा मोठा असला तरी टाकता येतो. कठीण गुळ असला की फुटत नाही लवकर, चाकून चिरा गेलं तर फार वेळ जातो.
आता ह्यात अगदी थोडंसं पाणी टाकून आणि एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढंच मळून घ्यायचं. म्हणजे घाऱ्या कशा जास्त गव्हाचं पीठ झाल्यावर पण त्या चांगल्या लागत नाहीत. जितकं कमी गव्हाचं पीठ टाकचाल तेवढं तेवढ्या घाऱ्या छान होतात. थोडं म्हणजे ह्याला जास्त शिजवायचं नाही, फक्त थोडं गरम करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने गूळ ह्यामध्ये मी बारीक करून घेतला आणि ही रताळी बघा उकडून झालती. तर हे नवीन काम एक झालं काल. अशी एखादी वस्तू खराब झाली की मग थोडं वाईट वाटतं. आता ते ब <coughs> बसवून म्हणजे कंपनीचं जसं असतंय तसं नंतर आपण कितीही टाकलं तर त्याप्रमाणे ते राहत चालत नाही. तर हा हॉकिन्सचा कुकर होता आणि आता कुकर पण बघा बराच कुकर निघ निघाला नंतर तो लाल झालेला, थोडं डाग राहिलं नाही तर निघाला तो. तर हा हे उकडून घेतलेले. आता बिना पाण्याची रताळे चवीला लागतात अशी, पण कुकर त्यामुळं खराब झाला. आता हे सगळं खिसून घेतलं मी, साली काढून खिसून घेतले आणि दोन तीन रताळे साईडला ठेवली. ह्यांचा उपवास होता म्हटलं, त्यांना आवडत नाही जास्त, पण खाल्लं तर खाल्लं म्हटलं. आणि ह्याला ज्या पाच महिन्याची रताळ असली की अशी केसरं जास्त निघत नाहीत, धागं जे निघतात ते निघत नाहीत. मग त्यामध्ये आता वेलची पावडर टाकली, आता थोडीच होती, नंतर थोडी बारीक करून टाकली. मीठ चवीपुरतं. आणि हा जो गूळ आपण गरम करून ठेवलेला होता ह्याचं पाणी, तर हे गाळून घातलं यामध्ये. आणि एवढ्या म एवढ्याच पाण्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसतंय तेवढंच बसवलं मी. आणि थोडंसं परत वरून आता गूळ कसा थंड होईल तसं ते घट्ट येतं, त्यामुळं थोडंसं वरून पाणी लावलं हात म्हणजे मळताना. तर एवढं गव्हाचं पीठ यामध्ये घातलं आणि हे छान मळून आता हळद राहिली होती नंतर टाकली. रताळे आता बरेच दिवस झालं आण आणतोय, पण असं घाऱ्या करायचं झालंच नव्हतं. थोडीशी हळद टाकली नंतर आणि थोडंसं पाण्याचा हात घेत मग हे पीठ अगदी छान मौसूत मळून घेतलं. यात थोडासा गूळ पण राहिला होता, तो पण थोडं पाणी टाकून मग गाळून घेतलं. आणि आता घाऱ्या का लाटायला ह्याला भाजायला वेळ जात नाही, फक्त ही प्रोसेस एवढी करेपर्यंत शिजवून खिसून घेणं आणि मळणं ह्यात थोडा टाईम जातो एवढंच. ह्याला छोटा उंडा करून बघायचा तो व्यवस्थित क्रॅक त्याला जास्त जाऊ नये अशा पद्धतीचा.
थोडंसं चिरत होतं म्हटल्यानंतर अजून थोडं मी मळून घेतलं तर बघा छान असं पीठ हे भिजून झालं होतं. आणि रताळे बिना पाण्याचे उकडल्यामुळे त्याला जास्त पाणी सुटलेलं नव्हतं, त्यामुळं थोडासा पाण्याचा हात घ्यावा लागला. आणि हे असं तुपात भाजायचे, म्हणजे तूप लावून भाजून घ्यायची, तेलाऐवजी तूप लावलं ना घाऱ्या छान होत्या. कारण ह्याला आतमधून तर काय तेल लावा तूप लावायचं नसतं, फक्त वरून आपल्याला लावायचं असतं. त्यामुळं थोडं जरी तूप असलं तरी पुरेसं होतं. त्यामुळे तेलाच्या ऐवजी तूप लावल्यावर चवीमध्ये फरक राहतो. आता पातळ जाड कशी आपल्याला हवेत तशी मग हे लाटून घेतली तर चालते ते. आता ह्या ह्याला लाटायला वेळ लागत नाही, पटकन लाटून होतं आणि भाजूनसुद्धा होतं. आणि गव्हाचं पीठ कमी घातलं ना दिवसभर जरी ह्या ज्या घाऱ्या राहिल्या तरीसुद्धा त्या मौसूद राहतात. असं एकदा पीठ लावून घेतलं की परत लावायची पण गरज पडत नाही जास्त. चिटकायला लागलं तर लावू शकता. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या घाऱ्या आहेत त्या मी आता करून घेते. मुलांचं सकाळी आवरून दिल्यानंतर मग हे के करायला घेतलेलं. आणि सकाळचं कसं मग स्वयंपाकाची गडबड, जेवण आमच्यात लवकर असतं त्यामुळं सगळं करायचं असल्यामुळे मग घाई होते. ज्या दिवशी असं फक्त तेवढंच करायचं म्हटलं की मग चालतंय. तर एवढ्या सगळ्या घाऱ्या करून घेतल्या. आणि आज आटपाडीला जायचं होतं, बाजार पण होता आणि भावाच्यातल्या चटईही आणलेली होती, त्याची काही कपडे पण बरेच दिवस झाले इथं राहिलेली तशीच होती, म्हटलं ते पण देऊया. आणि जाताना मग त्यांना पण थोड्याशा बांधून नेल्या. आणि अगदी छान बघा मौसूद ह्या घाऱ्या होतात. आता परत हे किचन भांडी ठेवली मी आल्यानंतर, बा भाजीपाला ऊन होतंय तरीसुद्धा नऊ वाजल्यापासूनच ऊन लागतंय, किती जरी लवकर गेलं तरी.
मग हे सगळं
मी बाकीचा पसारा आवरा आवरला, गॅस फक्त पुसून घेतला आणि भांडी भरून ठेवली. फरशी सकाळीच झालेली होती. मग हे त्या जान्हवीच्या बड्डेच्या दिवशी चटई बाहेर टाकायला पाहिजे होत्या, त्यावेळी आणलेल्या होत्या.
झालंय जेवण, घारे आणल्या खा थोडी. हो.
ते काय शूटिंग करत झालं भारी.
अरे हा आई ग सोना काय करते?
लवकर आवरायचंय, दादाच लगीन आहे.
आई ग, दादाचं लग्न आहे, काय घातलंय तिथून? आय तुला तो शंभू केला आता? हा
गोलो.
गोलून केला शंभू. आई गो, गोलूची बागी माया करची गोलूला.
आई ग, मया करते बा. हा तुला पादी. हो हा मेकअप करा. चालतंय आता है ना, चालतंय चांगलं. हा दीदीला बाव कर बोलू. वाव. रिया बाय बाय करा. Bye Siya Golu bye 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 bye.
तर तिथं मी दहा मिनटंच थांबले असेल, नंतर ऊन होतं, भाजीपाला घ्यायचा होता म्हणून लगेचच आलो. तरी पण एवढं ऊन लागलं, दिवसभर डोकं दुखलं. तर नंतर मी काय परत शूट केलेलंच नाही. भाज्या वगैरे निवडून ठेवलेलं आहे. आता हे सगळं फ्रीज थोडंसं पुसून घ्यायचं होतं आणि त्यामध्ये ठेवायचं होतं. स्वयंपाक आता झालेला आहे संध्याकाळचा, थोड्या चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत, दूध काढून झालेलं होतं. तर असं होतं पूर्ण शनिवारचं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.